नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पद भरती दोन हजार पंचवीस आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पद भरती करताय त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील, येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. पहिला प्रश्न आपण पाहूया, राजेवाडी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? राजेवाडी हे जे ठिकाण आहे हे कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? भूगोलावरचा प्रश्न आहे आणि I am P प्रश्न आहे. बघा, डाळिंब, काजू, अंजीर, जांभूळ. तर राजेवाडी म्हटलं तर हे कशासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे, कशाच्या उत्पादनासाठी? तर अंजिराच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. आता डाळिंबाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणतं आहे, काजूच्या उत्पादनासाठी कोणतं आहे, जांभळाच्या उत्पादनासाठी कोणतं आहे, हे सर्व तुम्हाला काय करावं लागेल, पाहून ठेवावं लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हिमरुशाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणते? हिमरुशाल याच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, कोडी दिलेलं आहे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर. तर हिमरुशालीसाठी प्रसिद्ध ठिकाण काय आहे? पर्याय नंबर ड छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काय आहे, हे हिमरुशाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच होणार आहे. भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले आहेत? भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले आहेत? बघा, राष्ट्रपती, जनता, राज्य शासन, केंद्र शासन, कोणाकडे सुपूर्द केलेले आहे? योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचे विद्यार्थी मित्रांनो. बघा, भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड केंद्र शासन याच्याकडे काय केले, सुपूर्द केलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. Tata Institute of Fundamental Research ही संस्था कुठे आहे? Tata Institute of Fundamental Research ही जी संस्था ही कुठे आहे? बघा, चंदीगड, मुंबई, पुणे, दिल्ली कोणत्या ठिकाणी आहे? तर तिचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, मुंबई या ठिकाणी. Tata Institute of Fundamental Research ही जी संस्था आहे ही मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कुठे आहे? I am P प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तरही येत असेल. ज्या प्रश्नाचे उत्तर, जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कुठे आहे? कोलकाता, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमृतसर कुठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, नांदेड या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोणत्या जिल्ह्यात आढळते? नांदेड, अमरावती, ठाणे, पुणे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, अमरावती या जिल्ह्यामध्ये. काय कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यामध्ये? अमरावती जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, जळगाव. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार किंवा ड, पर्याय नंबर ड जळगाव हे काय महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण. पुन्हा या प्रश्नावर भारतातील केळी उत्पादनासाठी कोणतं राज्य अग्रेसर आहे असाही प्रश्न तुम्हाला येतो, तर त्याचं उत्तर येईल आंध्र प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ऐतिहासिक बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? ऐतिहासिक बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे, सतराशे चौसष्ट, पंधराशे चौसष्ट, सोळाशे चौसष्ट आणि चौदाशे चौसष्ट. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर अ. ऐतिहासिक जी बक्सरची लढाई ही कोणत्या वर्षी झालेली आहे? तर इसवी सन सतराशे चौसष्टमध्ये झालेली आहे. पर्याय नंबर अ या प्रश्नाचा अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झालेले असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा पर्यायामध्ये काय दिले, एकोणीसशे अडतीस, एकोणीसशे एकोणचाळीस, एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे चाळीस. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, एकोणीसशे एकोणचाळीसला काय झालेले? दुसरे महायुद्ध सुरू झालेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? चार नेत्यांचे नावं तुम्हाला दिले आणि भारताचे पहिले गृहमंत्री. आता पहिले प्रधानमंत्री, पहिले राष्ट्रपती, पहिले गृहमंत्री या गोष्टी सर्व काय आहे आपल्याला करणं आवश्यक असतात. तर पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख करायला आपण? पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क, सरदार वल्लभभाई पटेल यांचा काय आहे भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून नामोल्लेख करावा लागेल. पुढचा प्रश्न बघा काय आहे, झाशीचं राज्य कोणत्या वर्षी खालसा करण्यात आलं?
झाशीचं जे राज्य होतं हे कोणत्या वर्षी खालसा करण्यात आलेलं आहे? बघा पर्याय काय दिलेलं आहे, अठराशे चोपन्न, अठराशे छप्पन, अठराशे सत्तावन्न, अठराशे पंचावन्न. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर अ, अठराशे चोपन्नमध्ये काय आहे? झाशीचं राज्य खालसा करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनले आहे? राष्ट्रीय उद्यानावर प्रश्न आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनलेले? बघा ताडोबा, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि माधव राष्ट्रीय उद्यान. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी, माधवबाग राष्ट्रीय उद्यान हे काय अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? पंतप्रधान सूर्यघर योजना ह्या योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या, पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, दुसऱ्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. महाराष्ट्राचे जुने नाव कोणते नाही? चार नावं तुम्हाला दिलेली, प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. महाराष्ट्राचे जुनं नाव कोणतं नाही आणि म्हणजे कोणते होते? बघा पर्यायामध्ये काय दिलं, नाला सोपारा, दंडकारण्य, दक्षिणापथ, मोहोळ. या चार नावापैकी महाराष्ट्राचं जुनं नाव कोणतं नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, नाला सोपारा हे जुनं नाव नाही. त्याच्यानंतर जे दंडकारण्य, दक्षिणापथ आणि मोहोळ हे काय आहे? महाराष्ट्राचे जुने नाव आहेत. थोडंसं विश्लेषण आपण बघूया. हे बघा दक्षिणापथ जे पर्याय नंबर क आहे हे नाव जे आहे महाराष्ट्राचं, हे महाभारतातील नाव आहे दक्षिणापथ. त्यानंतर महाराष्ट्राला पहा, महारथी या नावावरून सुद्धा महाराष्ट्र हे नाव पडलेलं आहे. पुन्हा अशोक सम्राटाच्या काळामध्ये राष्ट्रिक या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जात होतं. काय? अशोक सम्राटाच्या काळामध्ये राष्ट्रिक या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जात होतं. पुन्हा गुजरात आणि महाराष्ट्र जेव्हा एकत्र होते तेव्हा महाराष्ट्राला काय म्हटलं होतं? तर बॉम्बे प्रेसिडेन्सी या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जात होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणते आहे? प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणते आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा पेप्सिन, ट्रिप्सिन, टायलिन आणि हायड्रोक्लोरिक आम्ल. तर प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणतं आहे? तर पेप्सिन हे आहे. तर हायड्रोक्लोरिक आम्ल हे जे आहे हे आपलं खाल्लेलं अन्न पचन करण्यासाठी या आम्लाचा उपयोग होतो. त्यानंतर पेप्सिन, यकृत ग्रंथीमध्ये जे पेप्सिन असतं. त्यानंतर टायलिन हे काय एक लाळीचा प्रकार आहे, टायलिन लाळ ग्रंथीमध्ये मिसळले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया, इतिहासावरील प्रश्न आहे, बाबरने भारतावर सर्वात पहिले आक्रमण डॅश डॅश साली केले. बाबरने भारतावर सर्वात पहिले आक्रमण कोणत्या साली केले असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले गेले पंधराशे सोळा, पंधराशे अठरा, पंधराशे एकोणावीस आणि पंधराशे बावीस. कोणत्या साली केले गेलेले आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर क. बघा काय पंधराशे एकोणीसमध्ये तो भारतामध्ये जेव्हा आला होता बाबर, तो कधी आला होता भारतात? पंधराशे एकोणीसमध्ये. आणि त्याच वेळेस त्यांनी काय केले? भारतावर आक्रमण केले. त्यानंतर बाबराने मोगल साम्राज्याची स्थापना कधी केली असा प्रश्न जर तुम्हाला आला तर पंधराशे सव्वीसमध्ये बाबराने काय केले? मोगल साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर बाबरी मस्जिदच्या बाबतीत जर विचार केला तर पंधराशे अठ्ठावीसमध्ये बाबरचा सरदार मीर बाकी यांनी काय केले? बाबरी मस्जिद बांधलेली. कधी? पंधराशे अठ्ठावीसमध्ये. त्यानंतर दिल्ली आणि आग्रा ह्या काय होत्या? राजधानीचे ठिकाण होते बाबरच्या काळामध्ये. दिल्ली आणि आग्रा हे त्यांच्या राजधानीचे ठिकाण होते. त्यानंतर सोळाशे अडतीसमध्ये शहाजहान याने दिल्ली या ठिकाणी काय केले? लाल किल्ल्याचे बांधकाम केले. म्हणजे लाल किल्ला कधी बांधला म्हणलं तर तो उत्तर काय येईल? सोळाशे अडोतीस. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.